रुपाली किरण चासकर.
हां.
आणि म्हणजे काल मी शेवग्याच्या शेंगा आणायला म्हणून गेले.
हं.
आमची घरचीच झाडं आहेत दोन, माझ्या सासऱ्यांनी लावलेली. त्याच्या शेंगा आण आणायला गेले, त्यांचं ऑपरेशन झालं, त्यांना काही खायचं नाही दुसरं ना, वांग बटाटा, म्हणून त्याच्यासाठी शेवग्याच्या शेंगा म्हणले, तेच म्हणले घेऊन ये.
हं, हं.
मी म्हणलं तो तिथे गेल्यानंतर शिवीगाळ करतो तो शेवगे, तो सासऱ्यांचा भाऊ आहे, त्यांचं नाव सुभाष सुभाष सदाशिव.
कोण कोण? काय नाव त्यांचं? हां, बरं, पुढे. बरं, हां, शिवगडकर.
आणि मग त्यांनी मग लगेच धावायला सुरुवात, तिथं पाणी भरत होती, लगेच खोरं घेऊन धावायला आले माझ्यावर, का शेवग्याला हात लावायचा नाही, शेवगा काय तुमच्या बापाचा नाही.
हां. हां, मग? हां.
मी म्हणलं अहो शेवगा बापाचा नाही लागत, मला फक्त शेंगाच न्यायच्या चार, आम्हाला काही सगळं झाड नाही न्यायचं, तुमचाच आहे शेवगा म्हणलं.
हां. हां.
आणि मी बाई बी कोण बघणार नाही, तुला इथंच गाडीन म्हणलं आणि इथं जुरीत ढकलून देईन.
हां, पुढे.
आणि मग आम्ही घरी आलो आणि मग तो तिथूनच शिव्या द्यायला, माझी पोरं आणतो आणि तुम्हाला चा सोम चोंबडी सोलून काढतो आणि तुम्हाला आता दाखवतो, तुमचे पापाचा गडा भरले, पंधरा दिवसात तुम्हाला कामाला लावतो.
हां. हं. हं.
आणि आम्ही म्हणलो आता हा नेहमीच असा बोलतो, दरवेळेला असा धमक्या देतो.
बरं, पुढे.
आणि मग मी म्हटलं जाऊ दे चला आपल्या घरी. मग आम्ही सकाळी आपलं नेहमीप्रमाणे आमची आमची कामं चालू झाली. आम्ही तिथं खाली मोर घास केलाय त्याची कुट्टी काढत होतो आणि ते तिघं ब दोघं भाऊ म्हणजे त्यांची दोन मुलं आणि ती बायको आली तिकडून रस्त्यावरूनच आम्हाला शिवाय, या खाली या खाली, आता बघतो तुमच्याकडं, मग तुम्हाला लय उतारलाय, तुमच्या चामड्या सोडतो, खाली यायला नाही, घाणेरड्या शिव्या द्यायला लागले.
हं. हं, हं.
आणि मग पण मग आम्ही दादांना आवाज दिला, दादा दादा खाली या. दादा म्हणले तुम्ही काय वर येऊ नका, कारण ते खूप तावून आलेले आहेत तिकडून एवढ्या लांबून म्हटल्यानंतर तुम्ही काही येऊ नका खाली, माझे ते पोरं ऐकतात, मी त्यांना समजावतो.
हं, हं. हं. बरं, पुढं.
आणि ते एकटेच आले खाली आणि ते इथं रस्त्यावर येऊन बोलत होते त्यांच्याशी, अरे बाळांनो, अरे चार शेवग्याच्या शेंगांनी एवढं कुठं असते का, अरे तुम्हाला समजतं ना तो अडकाय, पण तुम्ही तरी शाने आहेत ना, एवढं बोलले ते त्यांना.
बरं.
आणि ते त्यांनी डायरेक्ट त्यांना खाली पाडलं रस्त्यावर, डांबरीवर, असं डोक्याला डोक्यावरच पाडलं त्यांनी.
हं, हं.
आणि डायरेक्ट त्यांना, अहो सकाळच्या वेळेला जिथे ज्याच्या कामात रस्ते चौघ जण, ते दोघं पोरं आणि त्यांची आई.
किती लोकं होती? किती लोकं? नाही नाही, लोकं किती होती मारहाण करायला? हां, बरं. काय नावं त्यांची माहिती?
त्यांचे ना एकाचं नाव दत्ता आहे आणि एकाचं नाव सचिन आहे आणि त्यांची आई आहे मंदा,
हां. हां, नंतर काय नाव तिचं? हां, आणि आणि ते मंदाचा नवरा.
हा सुभाष.
हां, बरं.
आणि त्यांनी डायरेक्ट मग आम्ही तिथं पळतो, आम्ही पळत आलो खाली, पळत आलो तर त्यांनी एकट्याने दादांची दोन पोरं यांना लगेच पकडलं आणि यांना पण खाली लोळवायला, एकाने ध धरून पुढून लाथा मारतो आणि एक खालून लाथा मारतोय. आणि मग मी मला काय कळनीच काय करावं तोपर्यंत, म्हणजे सगळे जे त्याच्या कामात कोण नव्हतं ना, मग मी यांना धरायला पळू का त्यांना धरायला पळू, त्यांनी बघ माझं बोट पण मुडापलं आणि मला पण धपाटा घातला आणि माझा हात पण पिरगाळला.
बरं. हां, मग? बरं, पुढे.
आणि मग मी काय केलं, मी आता मग मी आरडा म्हणजे या वाचवायला म्हणून असा आरडाओरडा केला.
मग?
तर मग इथली रस्त्याने चालणारे लोक पडत आली इथली शेजारची लोक पण पळत येईपर्यंत. आणि एक आमच्या घरापाठीमागचा एक पोरगा आहे, तो नुकताच गाडीवरून उतरला, पण तो मध्ये पडल्यामुळं बऱ्यापैकी अनर्थ टळला. पण आमचे सासरे म्हणले तुम्ही काय बोलू नका, तुम्ही घरी चला, आता आपण अं, रीतसर बघू यांचं काय करा. आणि ते तिथं त्यांना कसं तरी व्हायला म्हणून सुलप्यावर बसले आणि त्यांना तिथंच कसं तरी व्हायला लागलं, म्हणजे डोळे बिळे पांढरे केले, बोट व तो जीभ वाकडी झाली, हातपाय वाकडे झाले त्यांचे.
ओके.
मग आम्ही आम्हाला काही सुधारलंच नाही. पण तेवढ्या ते गाडी आली रस्त्यावरून, त्या गाडीत घालून लगेच नेलं.
ठीक आहे. याच्या आधी पोलीस स्टेशनला काय तक्रार दिली होती का?
दोन वेळा तक्रार केली, दरवेळेला तो असं. आणि ना तुम्ही अजूनही त्याचं घर उघडून बघा, त्याच्याकडं ना नाही केली, म्हणजे केस नोंदवून घ्यायचे आणि अं, विषयच नाही पुढं घेतला त्यांनी काही.
नाही नाही पोलीस स्टेशननी काय कार्यवाही केली का नाही काही?
आणि तो ना असं रस्त्याने आपण जर शेताला चालला ना, तो कोयते घेऊन मागं चालतो हत्यार.
कोण?
तो सासरा तो एकटाच राहतो इथे.
हां, चुलत सासरा.
तो चालला ना की हा, तो त्याच्या त्याच्याकडं लय कोयते बी ते हत्यार आहे.
चुलत सासरा.
त्याच्या आधी पण त्यांनी एकदा कोयता उगारला होता, असं रस्त्याने जायचं नाही म्हणून कोयता उगारला होता त्यांनी इथून.
ठीक आहे, चालेल.
त्याच्या घरातले हत्यार आहेत अहो, तुम्ही बघा जाऊन.
बरं, मग तुमचं काय म्हणणं आहे, पोलीस स्टेशननी काय कार्यवाही केली नाही त्यावेळेस?
म्हणजे कोण आलंच नाही. आणि आपल्याला काय वाटतं या प्रोसेसला पोलीस स्टेशन, वकील, केस, मग ह्याच्यात खूप पैसा लागतो, ही बरबादी, आणि त्याची एक पट बरबादी होईल, त्याच्या डबल आपले पण नुकसान होणार. आणि आम्ही एवढं काय पैशावाले नाही आहेत की आम्ही त्या पोलीस स्टेशन, केस याच्यात पैसा लावू शकतो. हे कारण हे आता हे सोपं राहिलेलं नाही, लय महागड्या प्रोसेस झाले. आणि आणि तो माझ्या सासऱ्यांचा बारका भाऊ, त्याला जे पाहिजे ते त्याच्या पद्धतीने त्याला दिलं होतं. आम्ही त्याच्या बाजूने आत्ता पंधरा दिवसात त्याची ही मोटर इथं जळाली, तो पंधरा दिवसापूर्वी आला होता आम्हाला, मला प्लीज पाणी दे, माझा गहू जळायला लागले. आम्ही कोणाला न विचारता त्याला पाणी दिलं, त्याला दोन दिवस पाणी भरून दिलं आमच्या मोटरनी. आमची विहिरीत पाणी पण नाही, पण आम्ही सांगड्या भरतो. त्याला दोन दिवस पाणी देऊ दिलं आणि पंधरा फक्त चार शेवग्याच्या शेंगा काढल्या म्हणून एवढं त्यांनी लगेच पोर. आणि तो दरवेळेला अशाच धमक्या देतो.
शेवगा सामायिक आहे का एक त्याचा होता?
अहो वडील माझ्या सासू सासऱ्यांनी लावलेलं आहे आणि आत्ता दोन वर्षापूर्वी आलं.
नेहमी आणता सांगा तुम्ही ना.
अहो, अख्खा मळा त्या शेवग्याच्या शेंगा खातो, आम्ही एकटेच नाही. अहो ते झाड आहे ना, ते काय कोणाच्या लावलंय, पण ते काय मालकीचं आहे का?
ठीक आहे, हरकत नाही. म्हणजे मग तुमचं काय म्हणणं, जर पोलिसांनी तत्परतेने याच्या
घेतला असतं ते. आणि त्याची ना दरवेळेला इतकी द- the- आणि त्याची पोरं येऊन आहे ना धमक्या बिमक्या, ते कोयते त्यांच्याकडे तुम्ही जर हातारे पाहिली ना, तुम्ही घरात जाऊन बघा, असे ते उरफाटे कोयते, असे लांब लांब कोयते बी ते घरात. त्यांनी याच्या आधी एकदा यांच्यावर कोयता, आम्ही इथून जायचं ना, तो कोयता उगारला होता आणि तो कोयता आमच्याच माणसानी, त्यांची स्वतःची बहीण होती, तिनं पकडला. तर त्यावेळेला सुद्धा मोठा अनर्थ झाला असं. आणि तेव्हा पण कुणी काही केलं नाही. आणि भ- भावकीची लोक काय करतात, येतात आणि जातात, जाऊ द्या मरू द्या, त्याला समजून सांगतात, आम्हाला समजून सांगतात. आणि आपल्याला काय वाटतं, पोलीस स्टेशनला गेलं म्हणजे याच्यात पैसा लागतो, बरबादी होते. आपण शेतकरी समाजाचे, आपल्याला एवढा त्या त्या गोष्टीसाठी पैसा घालायला आपल्याकडे एवढा पैसा नाही आहे ना, म्हणून आम्ही जाऊ दे, आम्ही त्याच्या वाटेला पण जात नव्हतो. हे मध्ये आम्हाला जाऊ देत नाही इथून रस्त्यात घर. आणि ह्या ह्या दोन्ही बांधांच्या मध्ये ना फक्त आमचीच शेती आहे, तिसरा माणूस कोणीच जात नाही. माझ्या आजो सासऱ्यांची एकट्याचीच शेती आहे, त्याची वाटप बिटप काही नाही, पण तो आम्हाला इथून पायी वाटेने सुद्धा जात नाही. आणि चाललं ना रस्त्याने का लगेच मागं असा हत्यार घेऊन चालतो.
म्हणजे नुसता दहशत दागा, नुसता शिव्या देत राहतो मागं. आणि दिवसभर त्या आंब्याखाली बसतो, चाललं ना की लगेच शिव्या द्यायला सुरुवात करतो. म्हणजे त्याचं म्हणणं इथून जायचं नाही. आणि म्हणतो तुम्ही अठ्ठावीस वर्ष शेती खाल्ली, तुम्ही खाल्लं, तुम्ही जमीन खाल्ली, तुम्ही बरबाद केलं, तुम्ही सगळं खाल्लं, असे शिव्या देतात ते लोक. आणि दरवेळेला त्याच्याकडे हत्यारं एवढी, तुम्ही कधी घर उघडून बघा त्याच्या. आणि तो मिलिटरी रिटायर माणूस आहे, तो काय असा साधा माणूस नाहीये. आणि तो हत्यारं घेऊन आमच्या मागं फिरतो.